बरं आता गाडी काय मधनं लागावी कशी लागावी काय कसं?
कुठनं बी आली तरी दोन्ही पब्लिकची भेताड आहे ती.
होय.
हो. गुढी लावून गुढी लावून पहिला मागायचा.
हा होय.
राहुलभाईला करायचा फोन
कधी?
आता संध्याकाळी.
काय म्हणणार?
म्हणणार पहिला द्या पाच तारखेला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण अं, माहुली मैदानावर आलोय आणि माहुली मैदानावर अं, ज्याची इच्छा राहुलभाईच्या बैलाबरोबर मथुर बरोबर पळायची इच्छा होती सावकर. मित्रांनो चांगल्या फरकानं गडपास झाला सावकर आणि गडी म्हणला आमची मुलाखत घ्या डबल. काय सांगशील, काय कसं कुणावर पाहिलं होता आज?
शाहीर सोबत.
कुठला शाहीर आहे?
इथला सुळेवाडीचा.
सुळेवाडीचा शाहीर.
हा.
नियोजन कसं लावलं काय?
ते त्यांचाच फोन आलता.
स्वतः होऊन आलता बघून काय म्हणले?
हो. ते म्हणले पहिला पाहिजे.
शेखर भाऊला तुला झालता फोन?
नाही, नाना भाऊला.
हा? नाना भाऊला आलता होय.
हा.
तुझी मुलाखत बघून पायरा मागितला काय?
हो हो.
हा सावकरला पायरा पाहिजे. कसं किती नंबर फाटी आलती गाडी काय?
तीन नंबर तास होती.
तीन नंबर असावं.
हो.
आणि किती गाड्या होती त्यात?
तीनच होते.
आणि तुम्ही तीन नंबर असावं.
हा.
पब्लिक करून पळाले.
शाहीर.
शाहीर कसं काय सावकर कसा पळतोय काय?
हा. पळतोय चांगला, चांगला पळतो.
हा मथुरवर पळेल का नक्की?
पळल की. हो.
कसं काय काय सांगशील मग, कसं काय कसं ब ब- मथुर किती मोठा आहे, सावकर तुझा बारका आहे, एवढं एवढं सा व खांदा बघ केवढा आहे.
तसंच करायचं, तसंच करायचं.
हा कसं हा काय खांद्यापाशी काय नाही, पळ पाहिजे हा?
पळ बघा की पळ. हा.
कसा पळला काय मग? आता काय फोन बिन आला का नाही तुला? लोक काय म्हणते मुलाखत व्हायरल झाला म्हणल्यावर
काय नाही ती.
काय हसते तुझं एवढं बघून?
हो.
काय म्हणते ते?
काय नाही, मोबाईलच नाही माझ्या.
तुझ्याकडे मोबाईल नाही का?
नाही.
बघितली का नाही मुलाखत?
हो.
कोण कोणाच्या मोबाईलवर बघितली?
नाना भाऊच्या.
होय.
हा.
बर, कुठल्या खांदी पळतं सावकर तुमचं?
चपनी डावी.
हा डाव्या खांदी.
हा.
डावीचा फिट पब्लिकनं पळतं का?
हा. हो.
मग आज अं, शाहीरचा पायला झाला पायरा झाला. किती किती अंतरानं झाला गटपास?
टांग्यानं.
एका टांग्यात झालं का?
हा.
बर बर. आता काय राहुल बायचं काय बोलणं वगैरे झालं का नाही पण?
राहुलभाईला करायचा आहे फोन
कधी?
आता संध्याकाळी.
काय म्हणणार?
म्हणणार पहिला द्या पाच तारखेला.
पाच तारखेला?
हम्म.
पाच तारखेला पायरा मागणार होय?
हा.
पाच तारखेला मैदान कुठलं आहे तुमच्यात?
तिथं आहे महाबळेश्वरवाडीला.
महाबळेश्वर वाडीचं मैदान आहे ना पाच तारखेला, त्याचा पायरा करतोय राहुल भाई बरोबर.
हा. हो.
बर. अं, म्हणजे र- तुमचा डावीचा ते उजवीचा फिट खांदा आहे.
हो.
कसं काय नियोजन मग? काय वायदीच बोला पहिल्यांदा म्हणणार का?
हो.
हा, वायदी घेत नाही राहुल पायरा का?
मग गुढी लावून गुढी लावून पहिला मागायचा.
हा होय.
हा.
अरे पण अरे आता कसं मला काय कळणार राहुलभाई आता भेटणार कुठं काय, कसं नंबर आहे तुझ्याकडे?
आहे की.
कुणाला आहे?
आणि नाग इकडं नागेश.
हा आहे का?
हा.
कधी लावला फोन तू? काय मला सांग, त्यांचं बोलणं कर कुठं चालतं मी?
डेली बसलेलो आणि समजे मग पोरं होती, तेव्हा म्हणले ती नागनाना म्हणलं फोन लावता तो बोल.
हम्म हम्म हम्म
मग मी म्हणलं बर बोलतो.
हम्म
मग बोललो.
काय कसं झालं पहिलं फोन लावल्यावर काय म्हणलं तिकडे?
फोन लावल्यावर पहिल्यांदा उचलला नाही, परत उचलला, म्हणलं कसं आहे काय आहे?
हा हा
बरं आहे म्हणलं.
हा तू काय नाही त्या तू काय म्हणला डायरेक्ट का तीच बोललं?
तर आणि मीच बोललो, म्हणलं कसं आहे.
काय म्हणला? हा कसं काय बरं वाटतंय का?
हो.
मग काय म्हणलं?
हो वाटतंय या.
हा कुठनं फोन लावला विचारणार नाही.
हो विचारलंय, मसाईवाडीत लावलंय म्हणलं, आमच्या खंड आहे आमचं म्हणलं.
हा हा राव, खोंड तुमचं लय पळते मी आज बघितलं.
हं. हो हो.
हा तुझी लय म्हणजे अं, तुला मारत नाही अजिबात? हा?
नाही.
एकटा धरतोय का?
हो.
गाडी आणतो का? बसतो नाही गाडीत कधी तर?
नाही.
बर, काय काय सांगशील अजून बैलाबद्दल, शाहीरबद्दल काय सांगशील?
शाहीर बी पळतोच ती.
चांगलं बोलतोय.
हा.
पायरा त्यांचा फोन आल्यानंतर फोन आल्यानंतर अं, काय काय बघितलं तुम्ही मग? अं, पळतोय का नाही, कसं का पायरा फिक्स कसं केला?
हम्म, पळतोय ते आम्हाला माहित होतं, आम्ही पळणार होतो आधी, पण त्यांचाच फोन आला.
हा हा तुम्हाला पण इच्छा होती हा?
हा.
म्हणजे योग आला म्हणायचा आज. मग आज पळाली कशी गाडी काय? तुला काय वाटत होतं काय आज जिंकल वाटत होतं का?
चांगली पळाली. हो.
गट काढ गट काढ होत.
हो, एक खांदा झाला म्हणून लागलं थोडासा.
हा बरं, जिंकल्यानंतर काय आनंद होता काय?
आनंद होतोच की असा.
म्हणजे काय क- कसं कशा म्हणजे त्या दिवशी रडला तू मैदानात, मग आज अं, सावकारला पण वाईट वाटलं असेल बाबा त्या दिवशी मालक छोटा मालक रडलाय म्हणला असेल, आज जरा हम्म, पळावं खचून.
हा. हम्म. हो.
गट काढल्यानंतर काय सावकारला कसं काय काय आनंद कसा होता तुझा?
सावकारला होतो असाच, समधी समध्यांनाच होतो आनंद.
म्हणजे हा, होतो की पण तुला लय वेगळा झालता मग आनंद.
हो.
ओढी आणल्या का?
हो.
बर, दानाभाऊचा फोन आलता का?
हो आलता की.
काय म्हणले?
म्हणलं मी सातारला गेलोय, आलो सेमीला बघाय.
हा सेमीला बघा येतो म्हणलं बे.
हा.
बरं आता गाडी काय मधनं लागावी कशी लागावी काय कसं?
कुठं नवे आले तरी दोन्ही पब्लिकची भेताड आहे ती.
होय, म्हणजे शी जरी उजवी डावीने ही पब्लिक बिताड, ती उजवीने पब्लिक बिताड, म्हणजे आज काय बिहा नाही म्हणायचं.
हो. हो. नाही.
मधनं लागलेली बरी का का कसं काय?
कुठं नवे लागू दे आज.
पळायचा ती पळायचा, भीती नाही वाटत.
हा. नाही.
बैल जर प- दोन्ही खांदे आतले असलं बैल तर कसं करायचं मग?
मग आतलं असल्यावर डबल डबल चिट्या टाकायच्या.
आता परत अं, एक बैल डबल दहा तारखेपासून एक डबल एक बैल डबल नाही पळवायचा.
होय.
हा
मग तसेच पळवायचे.
हम्म चिठ्ठ्या टाकल्या पैसे किती आज प्रवेश फी किती होती?
अं, हजार रुपये.
हजार रुपये.
हा.
डबल डबल चिट टाकायच्या दोन तीन टाकल्या म्हणजे तीन हजार रुपये गेले इथंच.
हम्म.
आज कसा दूध पिऊन आलाय कसा?
हो, दूध पिऊन चालू.
होय. मुलाखत बघितलं म्हातार म्हणलं काय कशाला असलं करतोय उद्या?
नाही.
काय म्हणलं?
काय नाही तर.
म्हाताऱ्याने बघितलं ना मुलाखत तुमच्या?
बघितली की.
काय म्हणलं?
काय नाही तर.
काय नाही तर म्हणजे काय तर म्हणलं असतील की.
म्हणलं कशाला आपल्याला नाद नको असला.
हा.
नाद नको.
मग तू काय म्हणला?
म्हणलं कधी कधी जातो.
हा ना नको. मग आता कसं खोंड पाळला परत दुसरे घेतोय म्हणते ते खोंड.
कोण?
तू नाही होय.
नाही.
तर धन्यवाद मित्रांनो.